नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील पिंगुळी गावामध्ये आहोत. मुंबई गोवा हायवे पासून अगदी आठशे मीटरवर आणि पिंगुळीची आपली जी बाजारपेठ आहे म्हापसेकर तिठा, तिथून अगदी दोन किलोमीटर म्हणजे अगदी पाच ते सात मिनिटावर आपल्याला हा एक नवीन प्रॉपर्टी आपल्याकडे आली आहे. साडेचार गुंठे एन ए जागा आणि आपला हा two B H K bungalow आहे. आर सी सी बंगलो आहे. आपण बघतोय स्टार्ट केल्यावरच आपल्याला बाहेरचा पॅसेज लागतो. तिकडून पुढे आत गेलं की आपल्याला हॉल लागतो. हॉलच्या बाजूला जे डोअर दिसतंय तिथे आपल्याला हॉलला अटॅच बाल्कनी आहे. पूर्ण चांगली स्पेस आहे हॉलला पण. तिथनं पुढे आलं की आपल्याला दिसेल की बंगलोचं एक किचन आहे. एल शेपमध्ये आपल्याला ओटा दिसेल इथे. व्यवस्थित प्लॅटफॉर्म आपल्याला किचनमध्ये दिसतोय. सामान ठेवायला लॉफ्ट आहेत, शिवाय ग्रॅनाइटची कबट पण दिसत आहेत. तिथनं पुढे आलं की आपल्याला दिसते ती युटिलिटी रूम आहे आपली, जिथे आपल्याला वॉशिंग मशीन वगैरे आपण ठेवू शकतो. पुढे आलेला दिसेल आपल्याला की आपला इथे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. चांगली स्पेस आहे. इंडियन टॉयलेट आपल्याला इथे उपलब्ध आहे. आपण बघतोय हॉल पण एक चांगला व्यवस्थित मोठा आहे हॉल. त्यालाच त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला दोन रूम्स आहेत. एक मास्टर बेडरूम आहे आपल्याला दिसते. चांगली स्पेस बेडरूमला आहे. आपल्याला दिसेल वेस्टर्न टॉयलेट इथे आपल्याला उपलब्ध आहे. त्याला लागूनच आपली दुसरी बेडरूम आहे. पूर्णपणे आपला हा पंधराशे square foot R C C bungalow आहे. टू बी एच के बंगला आहे आणि अगदी व्यवस्थित बांधकाम असलेला हा बंगला आहे. तर आता बंगल्याचा बाजूचा पण परिसर आपण बघणार आहोत. आणि इथनं जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर आपलं कुडाळ शहर आणि बाजारपेठ अगदी आपल्याला साडेतीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. कुडाळचं रेल्वे स्टेशन म्हणाल तर अगदी आपल्याला इथनं सहा किलोमीटरवर आहे. बाहेरच्या बाजूला आपण बघतोय पाण्यासाठी स्वतंत्र विहीर आहे. लाईटचं कनेक्शन पण आपल्याला उपलब्ध आहे. तर ह्या प्रॉपर्टीची जागा मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती सत्तर लाख अशी आहे. थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. तर ह्या प्रॉपर्टीची जर आपल्याला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ह्या साईटची व्हिजिट निश्चित करू शकता.